श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करत अशी स्वामी चरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये कमलगट्टा माल ही हवी, कारण कमलगट्टा माल ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आता कमलगट्टा माल का आपल्या घरात हवी, तिचं महत्त्व काय आहे ते ते आधी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कोणीतरी सांगतंय कमलगट्टा माल ठेवा म्हणून ठेवायची का, तर नाही. कमलगट्टा मालेचा व्हॅल्यू, महत्त्व काय आहे ते आधी आपण जाणून घेऊया. तुम्हा सर्वांना माहिती आहे माता लक्ष्मी ही चंचल आहे. ती आज आहे तर उद्या नाही, पण ती आपल्याकडे असावी असं प्रत्येकालाच वाटतं, हो की नाही? परंतु तिचा निरंतर वास आपल्या घरात असावा यासाठी आपण खूप उपाय सेवा या करतोच. पण आज मी तुम्हाला कमलगट्टा मालेचं महत्त्व सांगणार आहे की असं काय आहे या कमलगट्टा मालेमध्ये की ती प्रत्येकाच्या घरात हवी असं आपण बोलतो. बघा, कमलगट्टा माळ ही आपण श्रीयंत्रावरती ठेवतो. आता श्रीयंत्र म्हणजे काय? श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे. आणि म्हणून आपण श्रीयंत्रावरती कमलगट्ट्याची 108 मणी असलेल्या कमलगट्ट्यांची माल आपण श्रीयंत्रावरती ठेवतो. बघा, दिवाळी असो, मार्गशीर्ष महिना असो, या दिवशी आपण माता लक्ष्मीला कमलाचं फूल अर्पण करतच असतो. माता लक्ष्मीचं जे मूळ स्थान आहे हे कमल आहे. कमलावरती ती विराजमान असते, कमलावरती तिचं स्थान आहे, कमल हे तिचं आसन आहे असं बोलायचं आहे. बरं, आता कमलगट्टा म्हणजे काय? कमलगट्टा म्हणजे कमलाचे बी. अशा या अनन्यसाधारण कमलगट्टा मालेबद्दल आज आपण पाहणार आहोत. बघा, एक कमलाचं फूल आपल्याला फार मुश्किलने मिळतं. मग अशी 108 कमलाची फुले आपण श्रीयंत्रावरती कशी अर्पण करणार आहोत? आणि त्यासाठीच आपण कमलाची बी असलेली ही कमलगट्टा माल श्रीयंत्रावरती अर्पण करतो, जेणेकरून 108 कमलाची फुलं आपण माता लक्ष्मीला अर्पण करतो आहोत असं समजूया किंवा 108 फुलं अर्पण केल्यासारखं आहे. नेहमी सांगतात की श्रीयंत्रावरती कमलगट्टा माल ही आवर्जून ठेवायची. तुमच्याकडेही श्रीयंत्र असेल तर तुम्ही सुद्धा त्यावरती कमलगट्ट्याची माल आवर्जून ठेवावी. बघा, कमलगट्टा माल ही तुम्ही कोणत्याही दिवशी शुभ दिवशी घरी आणू शकता. आता कमलगट्टा माल घरी आणल्यावरती तिला प्रथम तामणामध्ये ठेवायचं आहे. स्वच्छ पाण्याने अभिषेक करून तिला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याबरोबर तुम्ही तिला हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती श्रीयंत्रावरती स्थापन करायची आहे. बघा, माता लक्ष्मीचे स्थान हे कमळात असते आणि त्यामुळेच माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम हे माळ करते. बघा, कमलगट्ट्याची माळ खराब होऊ नये यासाठी आपल्याला त्या माळीला शुद्ध तूप जे सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असतं, तर ते तूप आपल्याला थोडं थोडं करून त्या एका एका मण्यांवरती सोलायचं आहे आणि सर्व मालेला ते तूप लावून झाल्यानंतर तुम्हाला ती माल कापडाने स्वच्छ पुसून पुन्हा श्रीयंत्रावरती स्थापन करायची आहे. आपण आता पाहणार आहोत की आपण या माळेवरती कोणते मंत्र घेऊ शकतो. तर आपण या मालेवरती विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र, कमलात्मक मंत्र हे सर्व मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जातील. तर हे मंत्र आपण या मालेवरती घेऊ शकतो. बघा, खूप अनुभव सिद्ध हा उपाय आहे. या मालेवरती तुम्ही लक्ष्मी प्राप्तीच्या उच्च कोटीच्या अशा सेवा करू शकता, ज्याचं फल तुम्हाला चांगलंच मिळेल. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. बघा, म्हणून मी सर्व महिलांना विनंती करते की आपल्या घरात श्रीयंत्र जसं महत्त्वाचं आहे तसंच श्रीयंत्रावरती कमलगट्टा ही माल आवर्जून आपल्याला ठेवायची आहे, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन आहे आणि आसनावरती माता लक्ष्मी ही विराजित होते. तसंच श्रीयंत्रावर कमलगट्टा माल असणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे आपण कमलांची 108 फुले माता लक्ष्मीला अर्पण केल्याचं फळ मिळतं.